नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल SwamiKrupaCreations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, यंदाच्या दिवाळीचं आकर्षण काय? एक नवा कोरा रोमॅन्टिक चित्रपट प्रदर्शित होतोय. त्याचं नावच आहे प्रेमाची गोष्ट_२. प्रेमाची गोष्ट पहिला आठवत असेल तुम्हाला, अतुल कुलकर्णी आणि सागरिका यांच्या प्रमुख भूमिका असलेला. दिग्दर्शक SatishRajwade होते आणि याही प्रेमाची गोष्ट २ दिग्दर्शक सतीश राजवाडेच आहेत. त्याचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आला आणि ट्रेलर कमाल झालेला आहे. त्या ट्रेलरचा रिव्ह्यू आपण करतोय. मुळात ट्रेलर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अभिनेता LalitPrabhakar यात प्रमुख व्यक्तिरेखेत आहे. आणि मुख्य म्हणजे ट्रेलर बघितल्यानंतर हेही जाणवतं की प्रेम, त्या नायकाच्या आयुष्यात असलेली वेगळी वळणं, मग घटस्फोट, भांडण, हे सगळं सगळं त्या ट्रेलरमधनं बघायला मिळतं. आता नेमका त्या दोन व्यक्तिरेखांना म्हणजे नायक आणि नायिकेला घटस्फोट का हवाय हे आपल्याला कळणार नाही, त्यासाठी आपल्याला चित्रपट बघायला लागेल. पण मुख्य म्हणजे प्रेम या विषयाभोवती ज्याचं कथानक गुंफलेलं आहे तो चित्रपट म्हणजे प्रेमाची गोष्ट_२ 21 ऑक्टोबरला प्रदर्शित होणार आहे. या ट्रेलरमध्ये असंही बघायला मिळतं की हा जो नायक आहे तो आपल्या नशिबालाच नेहमी दोष देतोय की त्याच्या मनासारखं काही झालेलं नाहीये, आणि मग त्याला नशीब बदलण्याचा चान्स मिळतो. नशीब बदलण्याचा चान्स मिळाल्यानंतर काय घडतं हे बघण्यासाठी आपल्याला प्रेमाची गोष्ट_२ बघावं लागेल. या चित्रपटाची मला सर्वात जमेची बाजू ही वाटते की या चित्रपटाला लाभलेलं अविनाश विश्वजीत या जोडीचं संगीत आणि ओल्या सांजवेळी, जुनं आठवतंय तुम्हाला प्रेमाची गोष्ट मधलं ओल्या सांजवेळी यात एका वेगळ्या पद्धतीनं चित्रित करण्यात आलंय, त्याला एक वेगळी ट्रीटमेंट देण्यात आलेली आहे. आणि ये ना पुन्हा हे रोमॅन्टिक गीत सुद्धा कमाल झालेलं आहे. तेव्हा अविनाश विश्वजीत या जोडीचं संगीत चित्रपटाला एक वेगळी उंची प्राप्त करून देईल असं वाटते. चित्रपटाचे संवाद अभिजित गुरु यांचे आहेत आणि संजय छाबरिया निर्मित हा चित्रपट नक्कीच बॉक्स ऑफिसवर धमाका करेल असं वाटतंय. प्रेमाची गोष्ट_२ याचं अजून एक आकर्षण म्हणजे रिद्धिमा आणि रुचा या दोन नव्या नायिका या चित्रपटातनं आपल्यासमोर येतात. अर्थात पाणी चित्रपटातनं तुम्ही याआधी रुचा वैद्यचं काम बघितलेलं आहे. आता या चित्रपटात कसं काम करते ती ते आपल्याला कळेलच. त्याचप्रमाणे SwapnilJoshi आणि BhauKadam यांच्या अभिनयाची जुगलबंदी बघायला मिळणार आहे. दिवाळीच्या धमाक्याबरोबर हा सुद्धा बॉक्स ऑफिसवरती एक धमाका घडवणार हे निश्चित. ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि हो, आमच्या स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.